माझं वडील पहिलं तसं होतं, म्हणजे त्यांना लय असं चेड यायची ना, असं कोण आपल्या गाडीवर काय काय वेळेस आमची गाडी सोडून आणलेली आहे खालनं. मी जेव्हा तेव्हा गाडी हाणत नव्हतो, शिकत होतो नुसता. त्यावेळेस आमच्या वडिलांनी मला म्हणजे नाही का, मला बी असं म्हणजे वाटायचं ना आपली गाडी सोडून आणली असं तसं. पण पहिलं मी शिकवलेलं म्हणजे नाही का, बैल शेणी होती, त्यामुळे काय वाटत नव्हतं मला हाणाय गाडी. नंतर मी घरची बी गाडी हाणायची, मग आमच्या वडिलांची लय साथ राहायची, असं नाही तसं कर, तसं नाही असं, म्हणजे शेवट बाप पप्पा पप्पा.
बाप ते बापच असं.
हा, आमची गाडी सोडून आणली, कुमट्यात बी सोडून आणलेली गाडी गटालाच, म्हणजे आमच्या घरचीच गाडी होती.
हा. हा.
एक वाडीतला आमच्या पाहुण्यातला बैल होता आणि एक आपला घरचा होता.
हा.
तर ते
गाडी खाली घेऊन गेला पण ड्रायव्हर
ड्रायव्हर नसायचा ना पहिला, सांगून बी फसवायचा ड्रायव्हर.
हम्म. हा.
नंतर मग मी हाणायला लागलो, मग नाही, मग मीच हाणायला लागलो परत.
हम्म.
नंतर सासवडचं मैदान होतं, 2 लाख रुपये बक्षीस होतं, एक छकडा होता.
हम्म. हम्म.
त्यावेळेस शेठ मला बोलले की नाही का, पहिलीच गाडी होती ना ती, शेठ मला बोलले की मधनं लागले हो गाडी राहील असं तसं, म्हणजे चर्चा चाललेली आमची आपली बसून.
हा हा. हम्म. हा.
आता सगळ्या स्टॉपच्या गाड्या होत्या ना सगळ्या, आणि मॅगी वजीर पहिल्यांदाच होती तिथं पटरवडीनंतर पळाल्यानंतर.
हम्म. हम्म.
नंतर मग तिथं तरी बी शेटला मी आधार दिला की शेट होते आपला एक नंबर मधून गाड्या, त्यामुळे काहीच नाही.
हम्म. हम्म.
तर ते बी मागणं गाडी लेट हालून फायनलला तिथे एक नंबर केला.
हा.
नंतर मग देगावचं मैदान होतं, 2 तोळं सोनं होतं काहीतरी बक्षीस.
हम्म. हम्म.
कसं असतं ह्या क्षेत्रात हार जीत होती, पण बैलाची बी चढावर होती कधी बी.
हम्म.
10 जोडीतली एकच जोडी अशी पळती, गटून पळते, त्यामुळे हाणाय काय वाटत नाही.
हम्म. हम्म.
आता हे मोर जरी हरण्या कबड्डी कसं आहे, किती बी फास्ट सोडा, कुठला बी वाढता सुटला, कोंडून सुटला नाही मागं जरी तरी बैल निघून जाणार आहे ती.
हम्म. हम्म. हा.
हाणाय काय वाटत नाही, कुठली बी गाडी शेजारी लागली तरी बैल सोडत नाही ती गाडी, असं आहे.
हम्म. हा.
आत्ताच्या वेळात म्हणजे नाही का, आत्ताच्या कंडिशनमध्ये हे सगळंच हे चाललंय ना, म्हणजे वायदी सगळे हे विषय चाललेला आहे आता, त्यामुळे पायऱ्या टिकत नाही जास्त करून.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याचा पळतो त्याला बैल भेटत नाही जास्त करून.
नाही भेटत.
ज्याचा अंधारात बैल आहे त्याचा कधीच बैल उजेडत म्हणजे नाही का, एखादा बैल असा वायदी त्याला लाखभर रुपये आधी घालावं लागतं, तेव्हा ते उजेडात बैल येते.
हम्म. तेवढं आहे.